नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 31 डिसेंबर 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात ते आपण जाणून घेऊया. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजचे रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला मिडियम साईजमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर साधारणतः दर जे आहे ते 16 ते 20 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वेगवेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी आज दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर या आज कांद्यासाठी पाहायला मिळते. गावरान कांद्यासाठी मार्केटमध्ये थोडीफार मागणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे 1 ते 2 रुपयांनी म्हणजे 32 ते 33 रुपयापर्यंत हळीव कांद्यासाठी देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक जे आहे ते मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला बरेच दिवसापासून 30 ते 35च्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर मध्यंतरी काही काळामध्ये 25 ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळत होते, परंतु पुन्हा एकदा या ठिकाणी दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी पुन्हा एकदा 35 रुपयापर्यंत दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. आवक जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार पाहायला मिळतात. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. तर हळीव कांदा जो आहे तो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक आपल्याला आत्ता सध्या तरी आपल्याला पाहायला मिळते. तर गावरान कांदे जे आहे ते मार्केटमध्ये थोडेफार कमी असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आज सुधारणा झालेली पाहायला मिळते.